अशोक मित्रा, हे शकुनी, मला भूक लागली, 12 वाजले, तुला कान होतो मी, शेवटचे पैसे आहेत. आता माझ्या एक रुपया सुद्धा राहिलेला नाही. आता परत भूक लागले, तू सांग काय खायचंय, हा तू सांग काय खायचंय, आता कसं करायचंय? अशोक मित्रा, समोर शाळा दिसते, काहीतरी कार्यक्रम आहे, पोरं बाहेर आहे, दप्तर वर्गात आहे, आपला जुना धंदा काय चोरी करायची? मग चोरी सांगतो मी, काय चोर, मी चोर आहे, चोरी करू? अशोक मित्रा, भूक लागले ना, तुला पोटासाठी करावं लागेल. जा वर्गात घुस, मी बाहेर थांबतो, देखरेख करतो, मी चोरी करतो, जा घुस चल. अरे विजय इनामदार माझा भाऊ, पैसे, अरे घे पैसे, अरे पैसे. मित्रांनो, वर्गात चोरी झाली. तो ते दिवस होते परीक्षा फीस भरण्याचे. बऱ्याच मुलांनी फीसाठी पैसे आणले होते. विजयनं पण स्टँडवरती हमाली करून 700 रुपये जमा केले होते, सरांना त्रास होऊ नये म्हणून. काही विजयने आपला दत्तक घेतलंय, आपला खर्च करताय, त्याच्यावर जास्त लोड येऊ नये म्हणून स्वतः विजयने 700 रुपये जमा केले होते हमाली करून, तेही पैसे चोरी केले. विजयने आपल्या इथे फोटो लावला, आईचा फोटो, वडिलांचा फोटो लावला, तर आईला नमस्कार केला. आई हृदय आहे तू आई, मी स्वतः स्टँडवरती हमाली करून पैसे जमा केले होते, कुणी चोरले असतील ग, कुणी चोरून नेले असतील, कोण चोर आला असेल ग? आई माझं शिक्षण कसं होईल ग, आई कसं होईल ग माझं शिक्षण? अरे बेटा विजू, आईच्या फोटोकडे पाहून काय रडतोयस बेटा? तुला आईचा आशीर्वाद आणि वडिलांची कृपा तुझ्यावर आहे. अरे विजय, तुझी फीस मी सकाळी भरलेली आहे शाळेमध्ये, तुझ्या वर्ग शिक्षकांना विचार हवं तर. बाबा तुझी फीस भरली? बाबा बाबा माझ्या चमड्यात चप्पल तुझ्या पायात जातील ना, तुझे उपकार भेटणार नाही. अरे बेटा विजू, तुला माझा मी दत्तक पुत्र मानलं बेटा, आणि मुलावर कधी वडिलांचे उपकार होत नसतात, ते कर्तव्य आहे माझं पालक म्हणून. बेटा तुझी डॉक्टर हो, इंजिनियर हो, वकील हो, तुला पैसा मी पुरवतो, जा शिक्षण पूर्ण कर. बाबा मला शिकायचंय, मला खूप शिकायचंय, पण डॉक्टर नाही व्हायचं, एक वकील नाही व्हायचं, एक इंजिनियर नाही व्हायचं. बाबा एक डॉक्टर 10 रोग्याला वाचवेल, एक वकील 20 आरोपीने सोडवेल, एक इंजिनियर 50 बिल्डिंग बांधेल. पण बाबा तुमसारखा एक शिक्षक, एक आदर्श शिक्षक जो ह्या मुलावर संस्कार करतो, त्यांना घडवतो, त्याची बरोबरी कुणीही करू शकत नाही, कुणीही करणार नाही, कुणीही करणार नाही. वा बेटा वा, शिक्षकाबद्दल, शिक्षणाबद्दल तुझे उदार विचार ऐकून मला आनंद वाटतो. विजय, तुझ्यासारख्या विचारा शिक्षकाच्या शाळेला गरज आहे. तू शिक्षण क्षेत्रामध्ये ये, शिक्षण पूर्ण कर, जा बेटा, D.Ed B.Ed पूर्ण कर, तुला पैसे मी पुरवतो, जा बेटा. बाबा येतो मी. अशोक ए शकुनी, अरे काय माणूस आहे तू? हा, तू लंगडा आहेस, तू चोरी करत नाहीस, तू मला पाठवतोस. अरे त्या बाईची पर्स चोरली, कोणीतरी मला पकडलं, मला एवढं मारलं, एवढं मारलं, एवढं मारलं, मला मारून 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 त्याचा अंग दुखायला असेल. आता काही नवीन मार्ग शोध, आता चोरी नको. अशोक दोस्त, एक काम करू आपण ना, आपल्या गावाकडे जाऊ. काय गावाकडे? अरे कोण आहे माझ्या गावात? आई ना बाप, भाऊ ना बहीण, घर ना दार, शेत ना पोत, जागा ना तुका, वाडा ना घोडा, कोण आहे माझ्या गावात? अशोक रा, तुला कसं म्हणून काय झालं? मला घर आहे, दार आहे, शेत आहे, पोत आहे, जागा आहे, जुता आहे, वाडा आहे, हुडा आहे, गाडी आहे, घोडा आहे, म्हशी आहे. तू माझ्या म्हशी राख. ए शकुनी, तू काय तुझ्या म्हशी राखू मी? हा, तुझ्या मी म्हशी राखू? अरे शकुनी, अरे माझ्या जीवावर गेलं 3-4 वर्ष आयुष केलीस, लाखो रुपये उधळले, लाखो रुपये खाल्लं पिल्लं, आज मला म्हशी राखा सांगतो? हा, तुझ्या म्हशी राखू मी? हा अशोक मित्रा, जोपर्यंत पैसा तोपर्यंत बॉस, पैसा संपला ना तू माझा दास, माझ्या घरी म्हशी राख, त्याच्या भांडी घास. हे शकुनी, असं म्हणतो कस तू? हे बघ, काहीतरी काम धंदा करू. अशोक, मी आहे अपंग, मला चालता येत नाही, काम धंदा मी करू शकत नाही, मी चाललो गावाकडे. गावाकडे जाऊन अजून एक नवीन अशोक शोधतो. खूपच बोंबलत मुंबईत. चल, माझ्याकडे मी 100 रुपये ठेवले तिकिटापुरते, मी चाललो गावाकडे. शकुनी, त्याचे 50 रुपये दे रे. शकुनी 30 रुपये दे रे. शकुनी 20 रुपये दे रे. शकुनी 10. गेला माझा मित्र, मला सोडून गेला. त्या मित्रासाठी मी माझं घर सोडलं, त्या मित्रासाठी माझी मी आई वडील भाऊ सगळ्यांना फसवलं, त्या मित्रामुळे माझी मी शाळा सोडली, त्या मित्रामुळे माझ्या पायावर लोटा मारला, त्या मित्रामुळे माझं सगळं आयुष्य बर्बाद करून टाकलं. त्या मित्राने मला नाही नाही गोष्टी शिकवल्या, त्या मित्राने माझ्या पैशावर ऐश केली, पैशावर तो पूर्ण माझ्यासोबत राहिला, संपला की तो निघून गेला. चोर चोर म्हणून लिहिले माझ्या हातावर, तर ते पुढचे फोटो माझी पॉकेट मार म्हणून मला काम तरी करून देणार. मला कळले माझा भाऊ इजा तिथंच आहे, मुंबईत शिकतोय, त्याला भेटल्याशिवाय मरणार नाही मी. दिवस काही येऊ द्या, प्रसंग कसा येऊ द्या, मी त्याला भेटल्याशिवाय मरणार नाही. ओ my, ओ अक्का, ओ my. मित्रांनो, प्रयत्ने वाळू रगडतात तेल गळे. हा विजय MA B.Ed झाला, MA English gold medalist, आणि विजय या शाळेमध्ये इंग्लिश शिक्षक म्हणून कार्यरत आहे. त्याचं लग्न झालं, त्याला मुलगा झाला आणि आज विजयच्या घरी नाव ठेवायचा कार्यक्रम. हा बेटा विजू, तुझ्या स्टाफच्या लोकांनी जेव्हा दिवसा मी खाली गेलेले आहे, वरती हॉलमध्ये महिलांचा पाळणा चालू आहे, तू जरा जाऊन बघ. ए मग पाळणा ते तू म्हण ग, ते स्नेहा तू म्हण ग. नाही ग, मला नाही येत. ते अंजली तू म्हण ग. नको ग, मला पण नाही येत. ते प्रिया तुला ग. नाही ग, मला पण नाही. तुझ्या? नाही ग, मला पण नाही येत. नाही. ते आपण काय करू, सीडी लावूया, सीडी लावूया. पहिल्या दिवशी फिल्म दरबारी, नट मंडळी जमली हो सारी. पहिल्या दिवशी फिल्म दरबारी, नट नट्यांची गर्दी ही भारी. नट मंडळी जमली हो सारी. बाळ अमिताभ पहिल्या अवतारी, जुबाळा जुजू रे जू. अमिताभ बच्चन पहिल्या अवतारी, जुबाळा जुजू रे जू. दुसऱ्या दिवशी आले रेखा, परवीन बॉबी देती बाळाला धोका. परवीन बॉबी देती बाळाला धोका. रेखा लावून गेली बाळाला बुक्का, जुबाळा जुजू रे जू, जुबाळा जुजू रे जू. तिसऱ्या दिवशी हेमा मालिनी घाली बाळाला अंघोळ पाणी. बाळा घालती अंघोळ पाणी. लता मंगेशकर गाती या गाणी, जुबाळा जुजू रे जू. लता मंगेशकर गाती या गाणी, जुबाळा जुजू रे जू. पाचव्या दिवशी पाचवा थाट, ऋतिक रोशन घेऊनी बॅट. ऋतिक रोशन घेऊनी बॅट. सचिन तेंडुलकर घेऊनी बॅट. अनिल कपूर आला घालून हॅट. आणि माधुरी काढी बाळाची दृष्ट, जुबाळा जुजू रे जू, जुबाळा जुजू रे जू. सहाव्या दिवशी वैजयंती माला, बिस्किट पुडा घेऊन धर्मेंद्र आला. बिस्किट पुडा घेऊन धर्मेंद्र आला. सुनील शेट्टीने उचलून नेला, जुबाळा जुजू रे जू, जुबाळा जुजू रे जू. सातव्या दिवशी सातवी पर्वत, आली निर्वत मल्लिका शेरावत. बिपाशा बासू ही सोबत आली. त्या दोघींची कापड माकडाने नेली, जुबाळा जुजू रे जू, जुबाळा जुजू रे जू. दहाव्या दिवशी नटून थटून आले गणपत पाटील बघा कुठून. बाळा पुढे त्यांनी घेतली आण. माझ्यासारखं व्हावं बाळ पहिलवान, जुबाळा जुजू रे जू, जुबाळा जुजू रे जू, जुबाळा जुजू रे जू, जुबाळा जुजू रे जू. आता माय काय बाया, आजकालच्या पोरी चोरीचा पाळणा रामाचा राहिला, शिवाजीचा राहिला, कृष्णाचा राहिला, आणि म्हण अमिताभ बुच्चन. आणि मी शाळेत चाललोय, शाळा 5 होते, 5:30ला घरी. भैया जरा लवकर नाही कधी येणार, थोडंसं काम होतं म्हटलं. अगं काय काम होतं? काही नाही हो, जरा पिक्चर जाऊ म्हटलं होतं, मैंने प्यार किया लागलाय. शिक्षकाची पत्नी आहे, शिक्षकांनी स्वतः आदर्श राहावं असं माझं मत. सिनेमा टाकतो मला मुलं काय समजते, घरात टीव्ही आहे, पिक्चर लागतो तो बघ, हा बाबाकडे लक्ष दे, बाबांच्या जेवणाचं बघ, बाळाकडे लक्ष दे, तुझ्या शाळेत तुझ्या डबा घेतलेला आहे. Okay bye, tata, okay bye bye.